AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
डॉक्टर संकेत हुलवळे यांनी पाठिंब्याबद्दल आमदार राऊत यांचे मानले आभार. विक्रोळी विधानसभा आमदार सुनील राऊत यांनी जीवाभावाचा, आपुलकीचा आणि सभासदांसाठी कार्य करणारा जनसेवा पॅनल याला भरभरून शुभेच्छा दिल्या. खासदार संजय राऊत यांचे बंधू आमदार सुनील राऊत यांनी पॅनलच्या कार्याची प्रशंसा करत त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. जनसेवा पॅनलने या पाठिंब्याबद्दल आमदार राऊत यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत.
दिले आपल्याला, आपलं विमान उडणार, आपलं विमान अशा स्पीडने उडणार की महाराष्ट्रातून नव्हे तर या कांजूर भांडूमधून जे उडेल ते डायरेक्ट यशो मंदिरची सगळी कार्यालय ताब्यात घेऊन संपूर्ण ताबा हा जनसेवा पॅनलवरती येईल याची खात्री मी द्यायला आलो आहे. आता माझं गणित असं आहे, आता तुम्ही जर मला मला हे माहितीच नाही, आमचा गणेश जाम चालू आहे, नेहमीच म्हणतो मी. सकाळी घरी आल्यानंतर फोटो बिटो काढला, म्हणलं काय आहे रे, मला अगोदर वाटतं पतपेढीचं उद्घाटन आहे की काय, नंतर मला कळलं की पॅनलचं उद्घाटन आहे. मी आता गाडीत म्हणालो, अरे सगळीच पॅनल आपल्याला मतदान करतात ना, पण नंतर मी माहिती घेतलं, मला कळलं की हे पॅनल आपलं पॅनल आहे आणि म्हणून या पॅनलला माझ्यासहित माझे सर्व सर्व ठिकाणी जिथे
AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.